चल, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर कसा वाटते, बऱ्याच दिवसानंतर बनियान अंगामध्ये घातली आणि शुभांगी पण कशी वाटते बा. लय जुनी साडी आहे शुभांगीची. कधीची आहे का साडी?
लग्नाची.
हा, इकडे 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 इकडे.
थांबा ना हो, थांबा ना, आरशातून
आरशात बघण्यापेक्षा आरशात बघण्या पहिले कॅमेरामध्ये बघ. तर कधीच साडी आहे
शेलमधले.
सेलमधली. <laughs> चला तर व्हिडिओला
खरं इमानदारीनं सांगा, लग्नात साड्या जेवढ्या आणल्या तेवढ्या शेलमधून आणल्या की नाही?
काय माहिती नाही मला लग्नातलं आता काय आठवणार आहे, साड्या कुठून आणल्या काय नाही, पण आणल्या का नाही साड्या, आणल्या का नाही तुला?
मग काऊन आठवणार नाही? मी कसं आठवण राहते मला? हो, अशा साड्या, कच्च्या साड्या.
मग कशा बी असं साड्या आणल्या का नाही?
हा, माझ्या बापाने एवढा मोठा पैसा दिलता.
हा पैसा दिला हसन तुला, एवढा मोठा पैसा दिला.
हा,
ठीक आहे चला, तर आजच्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला सांगतो मी घरी येऊन
हा, एवढा मोठा.
जाऊ द्या तिकडं.
थांब
मी कशी दिसती नक्की सांगा कमेंट.
ए शांत बस. घरी येऊन मग दहा पंधरा मिनटं झालेत मला, पंधरा वीस मिनटं. आणि एक इंस्टाग्रामवरती व्हिडिओ टाकायचा होता, तर शुभांगीनं साडी बदलली. काय झालं काय आलं
फॅन.
काय आले हातात?
तीनदा आरशात येऊन बघायला म्हणा.
चल चल आवर चल. तर आम्ही आहे ना आज आहे ना शुभांगी बाजरीच्या भाकरी बनवणार आहे. तर आम्ही दळण दळून आणायला चाललोय, दळण टाकले गिरणीवरती, तर दळून आणायला चाललोय.
नाही बनवलं. इमानदारीने
चला ठीक आहे, दळून आणल्यावर तुम्हाला भेटू. ठीक आहे.
तिळांतर अशा सळसळ निघल्या पटापट.
चिप्पी चिप्पी क्यू चिप काऊन रे?
वाजू नको रे.
<laughs> ती आईकडे बघतच राहा वाटायला सारखा आज. अरे दादू, तुझ्या आईकडे बघतच राहा वाटायला सारखा आज. काय केले हा
सारखंच दिसत.
मग असं रूपन देखन कल
हा पाय की ती आईकडे बघतच राहा वाटायला सारखा आज. ती आई नवीन दिसायला लागली हा साडीमध्ये, हे नाही का शुभांगी?
तुम्ही आणून दिले मला.
हा
पप्पा
<laughs> हा काय रे,
बाय.
चला चला आवरा. फ्लावरची भाजी आणि आज मस्तपैकी बाजरीच्या भाकरी गरम गरम. ठीक आहे. पीठ संपलं होतं, आता आणलं, म्हणजे पीठ आता दळून आणलं असं म्हणतो.
पीठ संपलं?
संपलं होतं म्हणजे गव्हाचं आहे का, पण हे हे नव्हतं आपल्याकडे ना, बाजरीचं कुठं होतं?
गव्हाचा का नाही काय तुम्हाला?
ए भांडणं करू नका, चालू झालं तुमचं भांडणं.
एखादा तर व्हिडिओ असं जाऊ द्या ज्याच्यामध्ये तुमचे भांडणं नाहीत. हा, अरे तुम्ही आले म्हणजे दोघं जण भांडणं आहेतच. बोट चोकणं तरी आहे, नाही तर भांडणं तरी आहेत. ते हाय पाय पाय हाय की हाय हाय हाय.
लय भांडण आहे आमची आता.
अरे
आता
हे बघ पप्पा, आता गेलो उघड टाक.
हा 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 ए नको रे नको, चला जेवण करा, चला चला आवरा चला.
तू मला
या जेवण करायला मित्रांनो मस्तपैकी फ्लावरची भाजी आणि आज भाकरी.
हा पप्पा एका चापटीत खाली पडत.
हा नको रे नको ए.
नको सागर, ऐकच आहे.
ते तळायचा तळायचं का भाजायला साड्या आणले?
मला नाही ते.
होय, भाजायला आणल्या का तळायला का थोड्या? होय.
तळायच्या होत्या ते, पण आता तळणार नाही.
हम्म. मग काय भाजते का?
आता तुम्हाला जेवायचं पडतंय, भाकर गाजली की इकडं गरम गरम.
ते तर आहेच.
मग काय, मी मग एकटी तळून खातो आता.
हं?
आता आपण आपला विचार करायचा.
बाप, आपण आपला विचार करायचा.
हा, तुम्हीच कसा तुमच्या पोटाचा विचार करता तसं मग आपण सोडून दिलं दुसऱ्याचा विचार करणं.
हम्म. खरं
हम्म.
बर.
मम्मीला डेंजर माणूस आहे.
त्याला इतके दिवस विचार हे सागर.
असं
असं का म्हणजे असंच नजर लाव मला.
हा काय
पप्पा एक गोष्ट सांगू का?
रात्रीला रात्रीला स्वप्न पडाले, स्वप्न पडाले म्हणे, रात्रीला स्वप्न पडाले म्हणे, भियाले भूताचं स्वप्न पडाले म्हणे, कसं स्वप्न पडाले मग भियायचं नाही ना, मग स्वप्नामध्ये भियायचं नाही.
पप्पा पप्पा
हा हं.
पप्पा एक गोष्ट सांगू का?
खरंच ना, मला नाही का,
सांगू का रात्रीच किस्सा सांगू?
पप्पा एक गोष्ट सांगू तुम्हाला लय हसू येईल.
हा.
मला रात्री खरंच ना, मला रात्री स्वप्न लय भयंकर पडलं.
बरं चला वाडा, चला जेवण करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. चला
काय पडतंय?
मला किडनॅप करून नेलं म्हणा कोण, डायरेक्ट लगेच गाडीमध्ये.
चला जेवण करायचं. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. चला या जेवण करायला मस्तपैकी.
काळी गाडी आली म्हणा, घेऊन गेले म्हणा.
Thank you so much.